नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माळेगाव यात्रेतील श्वान प्रदर्शनामध्ये. बघू शकता चांगल्या क्वालिटीचे श्वान आलेले आहेत तिथं. कुणाचं आहे कुत्र काका? बर बर, किती वर्षाचा आहे?
एक वर्ष झाला.
बर बर, कोणत्या गावचे आहात? ते जवळ आहे की कुत्र्याच्या जरा चालतंय का आम्हाला जवळ आले?
हा, झाडा झाड आहे.
काय म्हणला?
रेऊलगाव.
बर बर, चालतंय का?
हा, चालतो.
कुठं आहे रेऊलगाव?
वसमत तालुका, जिल्हा हिंगोली.
बर बर, दरवर्षी येता?
हो, दरवर्षी.
किती वर्षाचं आहे कुत्र?
एक वर्ष झाला आता.
बर बर, ब्रीडिंगला चालू केलंय?
नाही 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 नाही.
आता चालू करता का नाही नंतर?
हा, नंतर करायचं.
भ्या चावल कुत्र तुमचंच आहे का?
आमचं
बरं बरं. अं, नंतर कधी किती वर्षापासून चालू करता ब्रीडिंग साठी?
स्टेजच्या डाव्या बाजूला
का फक्त
सोळा
तात्काळ फॉरेन
ठेवता?
सोळा महिने झाले.
सोळा महिन्यापासून पुढे चालू करता ब्रीडिंगला.
बंदोबस्तसाठी आलेल्या अधिकारी आणि अंमलदार स्टेजच्या डाव्या बाजूला तात्काळ फॉरेन व्हायचंय.
बरोबर. आपण घेतलेला आहे का घरीच जन्मलेला आहे?
घरचंच आहे, घरचंच आहे.
अं, आता तुम्हाला कुणाला जर कारवान माझी तुमच्याकडे क्रॉसिंगला आणायचं असेल तर काय पत्ता आपला?
नंबर सांगा मोबाईल.
माझं आमचं गाव आहे रेऊलगाव,
बंदोबस्त अधिकारी आणि अंमलदार स्टेजच्या डाव्या बाजूला फॉरेन
हा,
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
व्हायचंय.
कसं यायचं आता इथून माळेगाव समजा अहमदपूर लातूरच्या लोकांना कसं?
पर परभणी नांदेड रोडवर.
हा,
वसमत.
हा, वसमत.
वसमतला आहे आपलं फार्म आहे.
हा, वसमतच्या जवळ. हा, वसमतच्या जवळ गाव आहे आमचं रेऊलगाव.
हा हा, तिथे कारवान चांगल्या क्वालिटीचे आहेत.
वसमतला आलं की फोन करायचं. हा, कारवान हे आमचे पाच आणले.
बर बर, एका एकाच घेऊ.
हा,
आता ह्याचं नाव काय आहे?
याच वाघ्या.
वाघ्या, एक वर्षाचा आहे.
हा, एक वर.
ह्याला खायला काय काय देतो आपण?
याला खायला आपलं शेतातलं चपाती खात, अंडे.
लाल कंधारी
मटन सगळं देता काय नाही?
हा हा नाही, दूध नाही.
अं, दूध वगैरे काय देता का? बर बर, त्याची आई आणली का आता इथं? नाही.
हा, आई आई आली ना.
बर बर, असे किती पाच आहेत आपल्याकडे?
पाच पाच आहे.
ब्रीडिंग साठी यायचं असेल तर तुमच्या गावाला यायचं, तुमचा नंबर सांगा एकदा.
हा, नंबर पंच्याण्णव.
पंच्याण्णव बावन्न एक्केचाळीस अठ्ठावन्न पंचावन्न हा काकांचा नंबर आहे आणि ह्या नंबरवर कॉल करून तुम्ही ब्रीडिंग साठी जर काही माहिती विचारायची तर विचारू शकता.
दोन्ही कुठे सुरू आहे? दोन्ही कारवार.
आता चला पुढं. ती नरस आहे का मादी आहे?
मान्य मान्य.
चला,
बोल किती वेळ?
ही किती वर्षाची आहे?
दहा महिने झाले समजा.
दहा महिन्याचे.
हो.
आता ही दाखवायला आणल्या का विकायला आणले?
नाही नाही, दाखवायला.
विकायची नाही.
नाही नाही, त्याची
बर बर, नऊ महिने, आता दहा महिने झालं, गाभा गेली नाही, वर आली नाही.
दहा महिने नाही नाही निघाली.
नऊ महिन्यात तर हिट करते सगळे कुत्रे.
आता येईल पंधरा वीस दिवसात.
पंधरा वीस दिवसातील किंवा एक दोन महिने माग पुढे होते कधी कधी.
नाही, मागं पुढे.
ती पण माझीच आहे, आपलीच आहे ती.
हो, माझी.
हिचं नाव काय आहे?
तिचं नाव राणी.
म्हणजे आता आपले कुत्रे किती वर्ष झाले ही कारवान कुत्रे ठेवतो आपण?
सात आठ वर्ष झाले.
आठ वर्ष. आपले कुत्रे कुठे कुठे चॅम्पियन ठरले?
नाही, आम्ही इथेच येतो, दुसरीकडे जात नाही.
इथं कधी आलंय का बक्षीस मध्ये नंबर?
नांदेडला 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 आलो तुम्ही?
हा, नांदेडला.
नांदेडला.
इथं कधी आलंय का?
इथं हा दोनदा चॅम्पियन झालेला आहे ते लसीकरण करायला.
हा, इथं आलतो ना. दोन वेळेस चॅम्पियन झाले.
लसीकरण.
अच्छा अच्छा.
ते आपले राजा.
अं, तुम्हाला फक्त कारवान मध्ये ब्लॅक आवडते, दुसरा कलर आवडत नाही.
हा, ब्लॅक. नाही
ब्लॅक आवडण्याचं कारण काय?
नाही, छान दिसते.
हा हा, ज्याची त्याची आवड. आता काळा कलर आवडतोय तुम्हाला.
हा, आवड राहते. हा.
आता ही हिचं नाव काय आहे?
बंदोबस्तसाठी आलेले अधिकारी स्टेजच्या समोर
या पुढे.
छोटी छोटी.
फॉरेन व्हायचंय डाव्या बाजूला.
छोटी. बर, किती वर्षाची आहे छोटी?
तिला एक वर्ष झालं.
एक वर्ष.
एक वर्षाचे आहे. आता ही गाभा जाईल का गेलेली आहे?
हो, गाभा गेलती मात्र ते र- राहील नाही.
राहील नाही.
हा, आबोसन
अबॉर्शन झालं. बर बर बर. जास्त वीक दिसाल का असंच असते ते?
असेच राहतात, असेच.
बर बर. खायला सगळ्याला सेमच असतं.
हा, सेम सेम.
बर बर. आता विकायसाठी एक पण आणलं नाही.
नाही, विकायसाठी नाही.
पिल्ले बिल्ले असतात आपल्याकडे?
हा, पिल्ले भेट.
पिल्ले विकता, मोठे विकत नाही. मित्रांनो, काकांनी नंबर दिलेला आहे. नंबर एकचे कारवान कुत्रे आहेत. कोणाला पिल्ले वगैरे खरेदी करायचे असेल त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आता सध्या जर कुणाला घ्यायचं म्हणलं अं, कारवान कुत्रे तर सध्या अवेलेबल करून देऊ शकता का तुम्ही?
सध्या नाही, सध्या.
दुसऱ्याकडचे कोणाचे देऊ शकत नाही ऑर्डर?
आहेत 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 गावामध्ये येतो.
गावामध्ये आहेत ना.
हा हा, त्यांना अवेलेबल करून.
कॉलवर हा, दोन चार दिवसात कॉल केला तर भेटतात.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हा.
चांगली माहिती दिली काका, धन्यवाद. हे लॅबचे आहेत का आपले आहेत? बर बर. केवढ्याला जोडी आहे?
जोड नाही, सिंगल आहे सर सगळं.
सिंगल केवढ्याला? नरच आहेत सगळे?
हो, नाही नाही, माझे आहेत.
मादे आहेत.
हो.
नर केवढ्याला आणि मादी केवढ्याला?
ह्या ज्या आपल्या ह्या माझ्या जे आहेत या बसेल सात हजार रुपयाला.
हा, मादी सात हजार रुपयाला आणि नर?
हा, नर बसेल आपल्याकडे सहा हजार रुपयाला, बारीक आहे जरा.
आ, बर बर. वॅक्सिनेशन कम्प्लीट आहे का यांचं?
नाही नाही, वॅक्सिनेशन नाही सर.
डिवॉर्मिंग बी नाही?
हो, नाही, डिवर्मिंग आहे. हा, डिवर्मिंग केलेलं आहे.
डिवॉर्मिंग केलेले आहे, वॅक्सिनेशन नाही.
हा,
बरं, ते ह्याचे काय डॉबरमॅनचे?
डॉबरमॅन डॉबरमॅन बसेल नऊ हजार रुपयाला.
नऊ हजार रुपयाला.
हा, पॉमेरियन बसेल साडेचार हजार रुपयाला.
आणि पॉमेरियन? आता ही जी रेट सांगला त्याच्यात काही कमी जास्त होऊ शकतं घ्यायला?
हम्म. निगोशिएबल होईल ना? हा, निगोशिएबल होणार शंभर टक्के.
शंभर टक्के. नाव काय दादा आपलं?
माझं नाव ऋषिकेश खेपकर, बीडहून आलोय मी. पेट्स प्लॅनेट म्हणून माझं दुकान आहे बीडमध्ये.
हा हा, ब्रीडर हो का?
ब्रीडर, ट्रेडर सगळंच.
बर बर. आता हे सेल परचेसचं काम आहे कुत्रे.
हा,
बरं, आपल्याकडं कुठला समजा जर्मन शेफर्ड वगैरे क्रॉसिंगला जर अं, कुणाचे मादे आणायचे असेल तुमच्याकडे येऊ शकतात का?
ऑल ऑल ब्रीड, ऑल ब्रीडचं स्टड पण आहे आपल्याकडं.
आहे का? अं, त्याचे काय चार्ज असते तर?
ऑल ब्रीड. चार्ज ब्रीडनुसार वेगळे वेगळे सर.
जर्मन शेफर्ड डबल कोटला काय चार्ज करता?
ज जर्मन शेफर्ड डबल कोट जर म्हणलं आपल्यापर्यंत दहा हजार रुपयापर्यंत आपण स्टड घेतो.
दहा हजारापर्यंत.
हा,
अं, किंवा असं करत करत नाही का तुम्ही हँडलिंग चार्ज घ्यायचा आणि पिल्लू घ्यायचं एक?
नाही, काय होतं बाहेर आपण सध्या आपण इथून महाग जे करत होतो हँड पपी बेसवरच करत होतो, पण समोरची पार्टी जी आहे पार्टी देताना पिल्ले देताना कानकोण करते, त्यामुळे डायरेक्ट सुरुवातीलाच आपण जे आहे ते पपी हा डिपॉझिट हा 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 डिपॉझिट ठेवून पिल्लू बाय करू शकतो आपण.
हा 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 डिपॉझिट ठेवून पुन्हा तुम्ही पिल्लू बाय बॅक करू शकता का? पुन्हा डिपॉझिट वापस यायचं आणि हँडलिंग चार्ज कट करून पैसे वापस यायचे, असं करू शकतो.
हो, हा, करू शकतो.
सगळ्या सुविधा अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हो,
मग कुठलं गाव म्हणलं? अंबाजोगाई, बीड.
बीड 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 प्रॉपर.
बीडमध्ये आपल्याकडे काही कुत्र्याची बोर्डिंग वगैरे काय अशी सुविधा आहे का?
हॉस्टेलिंग आहे, बोर्डिंग आहे, ग्रोमिंग आहे, सगळंच आहे आपल्याकडे.
बर बर. आता कंटिन्यू आपल्याकडे सगळ्या ब्रीडची पिल्ले भेट.
ऑल ब्रीड जे म्हणतात ते ब्रीड भेटत आपल्याकडे.
नंबर सांगा दादा.
नव्वद एकशे अकरा छत्तीस चारशे छत्तीस.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून बीडच्या तिथल्या तिथं जर कोणी आलं चॅनलचा व्हिडिओ बघून तर काही कमी जास्त होईल का?
मग कधी पण कधी पण कधी पण डिस्काउंट भेटेल.
डिस्काउंट योग्य भेटेल. चालतंय. मित्रांनो, बीडमध्ये कोणाला डॉगची खरेदी करायची असेल तर दादांशी संपर्क करा.
पेट्स प्लॅनेट, पेट्स प्लॅनेट शॉप आहे आपलं
काय पेट्स प्लॅनेट म्हणून दादाचे शॉप आहे, त्यांच्याकडून पूर्ण पत्ता सांगा दादा एकदा.
सिद्धिविनायक कॉम्प्लेक्सला. Pets planet Siddhivinayak complex Beed.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर इथे सरळ जायचं आणि दादा आपल्या चॅनलवर आल्याबद्दल डिस्काउंट देणार आणि खरेदी करायची.
कधी पण.
धन्यवाद दादा, बरं वाटलं बोलून.
प्रॉपर.
बरं बरं, पिल्ले घेता का आपण कारवांचे वगैरे कुणाचं असेल?
हा, ब्रीडिंग हा.
ठीक आहे मित्रांनो, तुमचे पिल्ले पण विकायचे असतील, जास्त प्रमाणात तयार झाले असतील, भैयाशी संपर्क साधून त्यांना पिल्ले विकू शकता घर बसल्या. तुम्ही सगळे उचलता एकदा.
हो, ए टू झेड लॉटला लॉट होती.
ओके, चांगलं वाटलं दादा, चांगलं काम करताय दादा. मित्रांनो, हो काका, ग्रेहाऊंडचे आई कुठं आहे यांची?
ग्रेहाऊंड. हा, आई आणली ना, ते बाप आणला त्या तिथे.
आणि पांढरे दिसायले.
पांढरा वंशावळ असते, कोणतं पांढरं होतंय, कोणतं काळं होतंय, ते काळा डाग झाला त्याला.
बर, आता ह्यांची आई आणाव का जरा थोडा फरक पडला असता,
नाही, आई लांबून यावं लागतंय आम्हाला, केजून आलो आम्ही, गाडी आणता येत नाही.
लांबून आला.
हा,
बर बर, काय काय दाम लावला सर? थोडं असं थांबा.
ते नराचे दहा हजार रुपये, मादीचे आठ हजार रुपये.
नर कोणता आहे?
हे नर आहे,
मित्रांनो बघू शकता, हा नर आहे ग्रेहाऊंडचा व्हाईट कलरचा आणि याचे सांगायचे दहा हजार रुपये, देताना कमी जास्त होईल.
कमी जास्त करून देऊ.
आणि ही मादी आहे मित्रांनो, ही मादी ही आठ हजार रुपयाला.
ही मादी आहे.
हे छोटे होणे किती तगडे दिसायले,
हे जन्मताच लहान होत ते, पिसा झालं औषध लावलं होतं, पण डबल होत ना, डबल डबल होत त्या.
दिसायला झाल्यात बघा. हा मित्रांनो, ही आठ हजार रुपयाला मादी सांगत आहेत
तुम्ही मागा काका, तुम्हाला केवढ्याला घ्यायचंय ते?
आणि ही नरस आहे, त्याची दहा हजार रुपये किंमत.
नरच आहे ते,
काकाला दाखवा ही, काका मागा तुम्ही.
तीन एक ती काळी आणि हे एकच आहे.
एकच ते बाप आहे यांचा, आपणच दिला त्यांना, ते विकत दिल्या त्यांना.
बर मित्रांनो बघू शकता, किंमत सांगितलेली आहे दहा हजार रुपये नराची आणि आठ हजार मादीची. घ्यायचं असेल तर दादाशी संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता. नंबर सांगा दादा.
अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी पंचवीस तीस.
आपल्याकडे फक्त ग्रेहाऊंड भेटत किंवा कोणत्या ब्रीडचे भेटत?
नाही, फक्त ग्रेहाऊंड
ग्रेहाऊंड कधी पण भेटत का काय असं सीझनेबल?
कधी पण नाही, असं सिजनेबलच कधी बी नाही. हा.
हा.